नमस्कार मित्रांनो, तर आज आहे अठ्ठावीस एप्रिल. अठ्ठावीस एप्रिलच्या सुपरफास्ट सकाळच्या ठळक बातम्या आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांना भाजपचे तिकीट, उत्तर मध्य मुंबईत उमेदवारी. उज्ज्वल निकम यांना महायुतीमध्ये उमेदवारी. नरेंद्र मोदी अहंकारी पंतप्रधान, उदगीरच्या सभेत प्रियंका गांधी यांचा घणाघात. ही निवडणूक विकसित भारतासाठी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन. प्रियंका गांधी यांचा इशारा, स्वागतासाठी उदगीरच्या नागरिकांची गर्दी. मोदी पुन्हा पंतप्रधान होणे हे शरद पवारांसाठी धोकादायक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. उत्तरपत्रिकेत जय श्रीराम लिहिण्याच्या विद्यार्थ्यांना मिळाले साठ टक्के गुण. काँग्रेसने फक्त चॉकलेटच दाखवले, काँग्रेस सरकारने अनेक वर्षे राज्य केले, फडणवीस यांची टीका. काँग्रेस ठाकरे गटात विलीन होणार, संजय निरुपम यांचा मोठा दावा. महाराष्ट्र काँग्रेस ठाकरे गटात विलीन झाल्याचे आश्चर्य.